मुंबईतील flamingo बघायच्या जागांपैकी एक जागा म्हणजे Shivadi jetty. Shivadi स्टेशनपासून वीस ते पंचवीस मिनिटांच्या अंतरावर ही जागा आहे. सहा सात वर्षांपूर्वी माझं पहिलं flamingo सायटिंग इथे झालं होतं. बी एन एच एसच्या flamingo फेस्टिवलसाठी व्हॉलेंटिअर म्हणून मी आलो होतो. तेव्हापासून आत्तापर्यंत हजारोच नाही तर किमान लाखो flamingo मी बघितले असतील. पण त्यांना पहिल्यांदा बघितल्यावरती जे फिलिंग होतं ते फिलिंग आजसुद्धा सेमच आहे. हा इतका सुंदर पक्षी दरवर्षी मुंबईला येतो आणि आपल्या इथल्या खाड्यांना गुलाबी करून टाकतो. बी एन एच एस आणि इतर संस्थांच्या प्रयत्नांमुळे ट्रान्स हार्बर लिंक, ज्याला आता अटल सेतू म्हणतात, तो थोडा वळवून पुढे मेन ब्रिजला जोडण्यात आलाय. फ्लेमिंगोज हिवाळ्यात मायग्रेट करून आपल्याकडे येताना त्यांना जेट्टी पाहून उतरण्याची जागा कळावी म्हणून ह्या संस्थांनी ही मागणी केली होती. ती मागणी शासनाने मान्य केली आणि फ्लेमिंगोजसाठी ही जागा अबाधित राहिली. मोठ्या रस्त्यांचा पर्यावरणास असणारा दुसरा धोका म्हणजे त्यावरून जाणाऱ्या वाहनांचा होणारा आवाज. एस्पेशली flamingo हा एक खूप भित्रा पक्षी आहे. आम्ही इथे असताना एका बोटीवरचा ग्लास पडला म्हणून त्या झालेल्या आवाजाने घाबरून शेकडो फ्लेमिंगोज उडाले होते. त्यामुळे ह्या अटल सेतूवरच्या वाहनांचा त्रास होऊ नये म्हणून अटल सेतूवर गव्हर्नमेंटने हे साऊंड बॅरियर्ससुद्धा लावलेत. mumbai शहराच्या गगनचुंबी इमारतींच्या बॅकग्राऊंडवर हे फ्लेमिंगोज पाहणं हा एक खूप सुंदर अनुभव आहे. फ्लेमिंगोज उडताना पंखातील लाल कलर उठून दिसतो आणि तो एखाद्या ज्योतीसारखा दिसतो. त्यामुळेच फ्लेमिंग गो हे असं नाव त्याला पडलंय. Marathi त्याला अग्निपंखसुद्धा म्हणतात, पण ह्याचं सर्वश्रुत Marathi नाव आहे ते म्हणजे रोहित. हा नाही, रोहित, ज्याचा अर्थ असतो सूर्याची पहिली किरण. त्या किरणांसारख्याच लाल रंगामुळे ह्याला हे नाव पडलं.
फ्लेमिंगोजच्या चोचीला एक फिल्टरसारखा भाग असतो. वरच्या ओपनिंगमधून पाणी आत जातं आणि ते फिल्टरमधनं सोडलं जातं. फिल्टरमध्ये अडकलेले अल्गे, श्रिम्प्स आणि इतर खाद्य हा पक्षी खातो. त्यामुळेच आपण जेव्हा त्याला बघतो तेव्हा हा पूर्ण वेळ नाक पाण्यामध्ये घालून फिरताना आपल्याला दिसतो. उथळ पाण्यात खाद्य अधिक सोप्या पद्धतीने मिळतं म्हणून हा पक्षी ओहोटीच्या जागा प्रिफर करतो. त्यांच्या खाद्यातून मिळणाऱ्या बीटा कॅरोटीन ह्या रसायनामुळे लहानपणी ग्रे रंगाच्या किंवा करड्या रंगाच्या फ्लेमिंगोजला नंतर गुलाबी रंग येतो. अगदी डोळेसुद्धा काळ्या रंगाहून लाल रंगाचे होतात. यावेळेस मला इथे फक्त लेसर फ्लेमिंगोज पाहायला मिळाले. मी ह्यावेळेस मार्चमध्ये आलो आहे म्हणून असेल कदाचित, कारण गेल्या वेळेस जेव्हा इथे आलेलो तेव्हा मला ग्रेटर फ्लेमिंगोजसुद्धा पाहायला मिळाले होते. ग्रेटर आणि लेसर फ्लेमिंगोज ओळखायची सोपी पद्धत म्हणजे त्यांची चोच. ज्या फ्लेमिंगोजची चोच काळी किंवा करडी किंवा गडद लाल असते ते लेसर फ्लेमिंगोज, आणि ज्यांची चोच फिकट करडी किंवा फिकट गुलाबी असते ते ग्रेटर फ्लेमिंगोज. ह्या ट्रेलमध्ये दिसलेले इतर पक्षी म्हणजे युरेशियन कर्लू. चिखलाखाली रुतलेले कीटक खाण्यासाठी ह्याची चोच लांब आणि बाकदार असते. ह्याच्या चोचीचा बाक हा चंद्रकोरासारखा असल्यामुळे कर्लू हे नाव पडलं. चिखल आणि दलदली खालून किडे किंवा इतर कीटक खाण्यासाठी लांब चोच असणारा हा दुसरा पक्षी म्हणजे ब्लॅक हेडेड आयबिस. ह्याला मराठीत काळ्या डोक्याचा शराटी म्हणतात. आपल्या आसपास आपल्याला बऱ्याचदा बगळे दिसतात. तशातलाच हा लिटल इग्रेट. ह्याच्या पायाचे तळवे पिवळे असतात, त्याच्यावरनं त्याला इतर इग्रेट्सपासून वेगळं ओळखता येतं. पण आपण समुद्राच्या जवळ गेलो तर आपल्याला हा करड्या रंगाचा बगळा दिसतो. ह्याला मराठीत समुद्री बगळा म्हणतात. ह्याचं नाव वेस्टर्न रीफ हेरॉन. हा मला इथे मासे पकडताना दिसला. इथे हा कॉमन सँडपायपर सुद्धा बघायला मिळाला.
तसंच दूरवर हे टर्न पक्षी बसलेले दिसले, ज्यातले कॅस्पियन टर्न आणि विस्कर टर्न ओळखता आले. ही जागा Shivadi स्टेशनपासून अगदी वीस पंचवीस मिनिटाच्या चालत अंतरावरती आहे. Shivadi स्टेशनला उतरल्यावरती स्टेशनच्या मागच्या बाजूला रेल्वे क्रॉसिंग आहे. त्या रेल्वे क्रॉसिंगच्या अपोजिट साईडच्या रस्त्याने सरळ गेलं की आपण पंचवीस ते तीस मिनिटात जेट्टीजवळ पोचतो. याच रस्त्यावर तुम्हाला तिकडे जायची टॅक्सीसुद्धा मिळू शकते. जेट्टीची डिरेक्ट गुगल मॅप लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन. इथे लक्षात ठेवायची एक खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे जेट्टीचा परिसर हा अगदीच कमर्शियल आणि कन्स्ट्रक्शनचा भाग असल्यामुळे निर्मनुष्य असतो. एखाद्या ग्रुपबरोबर इथे आलेलं कधीही उत्तम. मुंबईजवळची flamingo पाहण्यासाठीची किंवा त्यांचे फोटो काढण्यासाठीची सगळ्यात उत्तम जागा म्हणजे नवी मुंबईचं टी एस चाणक्य. आणि फ्लेमिंगोजची माहिती मिळवण्यासाठी आणि बोट राईडसाठीची उत्तम जागा म्हणजे ऐरोलीचं ठाणे क्रीक सँक्च्युरी. दोन्हीची माहिती देणारी व्हिडिओजची लिंक मी इथे देतोय, नक्की चेक करा.